कर्जत नगर परिषद हद्दीत रोज उचलला जाणारा कचरा नांगुर्ले गावाच्या बाजूला टाकला जातो. या घनकचरा प्रकल्पाला गुंडगे, भिसेगाव, नांगुर्ले तसेच वसाहतीतील नागरिकांनी विरोध दर्शवला असून नगर परिषदेचा घनकचरा प्रकल्प आरोग्याला धोकादायक ठरत आहे. हा घनकचरा प्रकल्प वसाहतीतील नागरिकांना आजारपणाचे आमंत्रण देणारा आहे. रोज दुर्गंधी सुटत असल्याने नागरिकांना घराची दारे खिडक्या बंद कराव्या लागत आहेत. सुरुवातीला या प्रकल्पात गांडूळ खत प्रकल्प सुरू होता, परंतु आता कचऱ्याचे डोंगर उभे राहिल्याने आणि हॉटेलमधील घाण टाकल्याने या भागातील शुद्ध हवा अशुद्ध झाली आहे. प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत असून प्रदूषण रोखण्यासाठी कर्जत नगर परिषद अपयशी ठरत आहे. सदरचा प्रकल्प महाराष्ट्र शासनाच्या गुरचरण जागेच्या आवारात आला आहे. या जागेमध्ये नागरिकांना रुग्णालय, क्रीडांगण, उद्यान बांधण्यासाठी त्याचा वापर होणे गरजेचे होते. या प्रकल्पामुळे शेतजमीन नापीक झाल्यामुळे शेतकऱ्यांनी शेती करणे बंद केल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. परिसरात गुडशेफर्ड शाळा असल्याने येथील विद्यार्थ्यांना देखील नाहक त्रास सहन करावा लागतोय. हा धोकादायक प्रकल्प दुसऱ्या पर्यायी जागेवर हलवण्यात यावा यासाठी बारा जानेवारीला कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तसेच भिसेगाव रेल्वे भुयारी मार्ग होणार होता तो का थांबवण्यात आला आदी प्रश्नांविषयी कर्जत नगर परिषदेला जाब विचारण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन घनकचरा प्रकल्प हटाव संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आले आहे. मोर्चामध्ये घनकचरा प्रकल्पालगत असणाऱ्या वसाहतीतील सर्व सामाजिक मंडळांनी पुढाकार घेतला आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पुरवंत, कर्जत.